राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष व तसेच सदस्यांनी विदर्भाची कुलदैवता असलेल्या श्री अंबादेवी व श्री एकविरा देवीचे दर्शन घेतले. श्री अंबादेवी संस्थानच्या वतीने समितीचे अध्यक्ष यदुनाथ जोशी आणि माहिती व जनसंपर्क विभागाचे संचालक तथा समितीचे सदस्य सचिव हेमराज बागुल तसेच समितीच्या सर्व सदस्यांचा शाल, श्रीफळ व पुस्तक देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. अंबादेवी संस्थानच्या विश्वस्त श्रीमती दीपा खांडेकर, दैनिक हिंदुस्थानचे संपादक विलास मराठे व विद्या देशपांडे यांच्यासह अन्य विश्वस्त यांनी यावेळी सविस्तर माहिती दिली. अमरावतीचे माहिती उपसंचालक अनिल आलुरकर व विभागाचे माहिती उपसंचालक डॉक्टर सुरेखा मुळे, राजू पटदारकर, सुनील सोनटक्के, संप्रदा बिडकर आदी अधिकारी, अमरावती विभाग अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष रवींद्र लाखोडे, सदस्य गोपाल हरणे तसेच गिरीश शिरेकर, जिल्हा माहिती अधिकारी अर्पणा यावलकर, सहाय्यक संचालक विजय राऊत आणि सहकारी अधिकारी यावेळी उपस्थित होते. Uttam Bramhanwade, the sting operation news, Amravati.